आज मी मुगाच्या डाळीची भाज्या करणार आहे. आता ही मुगाची डाळ मी एक वाटी भिजत घातली दोन तास. आता भिजून एवढी फुगली, अशी मोठी झाली ती, जास्ती फुगती ना डाळ भिजल्यावर. एक वाटी ही डाळ घेतलेली. आता मी हे वाटून सॉरी पडलं वाटून घेते. तर हे अख्खे धने ह्याच्यामध्ये घालायचे थोडे, एक चमचा घेतले धने. आणि हे जिरं आहे एक अर्धा चमचा घेतले, हे पण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचं डाळीसोबत. आता वाटून घेते मी. झालं, आता डाळ वाटून झाली, काढून घेते मी. मग काढून घेते अशी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची चांगली. पाणी नाही घालायचं, कारण का पाणी त्याच्यामध्ये असतंच. ते आपण धुवून जेव्हा उपसतो तर थोडं पाणी राहतंच त्याच्यामध्ये, तर पाणी काही घालायचं नाही त्याच्यामध्ये. आता मी पुढचं सगळं साहित्य दाखवते काय काय घेतलं आहे ते. हा कांदा, दोन कांदे घेतलेले असे चिरून आणि ह्या दोन मिरच्या अशा चिरून घेतलेल्या. आता हे सगळे ह्याच्यामध्ये मी घालते. कांदा जास्ती घालायचा जरा. हवा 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 हातावर असा चोळून घालायचा ह्याच्यामध्ये. ह्या लसूण चार पाच पाकळ्या, जराशी आलं, त्याची आबडधोबड असं वाटून घेतलं, हे पण घालायचं. एक नंबर चव होती अगदी या भाज्यांची. हा हिंग, हे मीठ एक चमचा चवीनुसार. आता हळद, हळद दोन मिरच्या घेतलेल्या मी बारीक हे करून, तिखट नाही आहे मिरच्या त्या. एक चमचा हे लाल तिखट, ही कोथिंबीर, कोथिंबीर पण जरा जास्ती घालायची. आता कालवून घेते सगळं मी. आता कालवून घेते सगळं हे मी मिक्स करून मिक्स करून घेते सगळं. सगळं हाताने मी कालवून घेते आता हे मिक्स करून. असं मिक्स करते सगळं. त्यात खायचा सोडा किंवा काय मी टाकलेलं नाही अजिबात, टाकायचं पण नाही. चांगले होतात अगदी मस्त. झालं आहे असं कालवून आता सगळं. तेल मी तापत ठेवले कढईमध्ये. आता हे तळून घ्यायचं. दोन मिनटं राहू दे, झाकण ठेवते त्याच्यावर आणि क मग लगेच तळून घेते. झाले दोन मिनटं, आता तळून घेते. तापत ठेवले तेल तापले, तेल तापले, तेल तापले, सोडून बघते. असे तळू दे, पलटी करते अशी. कोथिंबीर जरा जास्ती घालायची याच्यामध्ये, चांगली चव आणि भारी. आणि अख्खे धने घालायचे, पावडर धन्याची घातली तरी चालतं, पण अख्खे धने घालायचे वाटताना, एक नंबर टेस्ट होती अगदी. तळू दे अशी मस्त अगदी लालसर चॉकलेटी कलर येऊन द्यायचा. कमी गॅसवरच तळून घ्यायचे. आता काढून घेते मी. अशी मस्त भारी झाली अगदी. तळू दे, पलटी करते. पावसाळ्याच्या दिवसात आणि चांगले वाटतात खायला पण मस्त अगदी. आणि मुगाची अगदी हलकी असतात भज्या. तळू दे, हलवून घेते. कशी मस्त अगदी रंग आला त्याला. अशी बारीक गॅसवरच चांगले तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये पीठ राहत नाही. हलवत राहायचं असं. काढून घेते असे. तळू दे, पलटी करते.
पडला, काढून घेते. चॉकलेटी रंग भारी आले, अगदी मस्त झाले. सुगंध वास सुटलाय आणि छान अगदी. आता मी असे सगळे तळून घेते. झालं, आता तळून घेते. झालं, तळू देत, पलटी करते. तळू देत. झालं, आता तळे के भरून घेते. झालं, आता काढून घेते. गॅस बंद करते. काय छान मस्त सुंदर झालेत अगदी. पहा, गॅस बंद करते. झाले, भरून घेते. झाले भाज्या मुगाच्या डाळीच्या मस्त असे टमाटोच्या सॉसवर ह्याच्यावर छान लागतात अगदी, एक नंबर. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली मुगाच्या डाळीची भाजी मला सांगा. एक नंबर होतात अगदी भारी.